अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
पेठवडगाव नगरपरिषद निवडणूक स्ट्रॉंग रूम परिसरात खासगी घरांच्या वर लावलेले सी सी टी व्ही कॅमेरे निवडणूक आयोगाच्या आदेशाने प्रशासनाने हटवल्याने यादव आघाडीच्या कार्यकर्त्यांनी स्ट्रॉंग रूम समोर आंदोलन केले आणि निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला. अखेर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी सुमित जाधव यांनी उमेदवार अथवा उमेदवार प्रतिनिधींना चोवीस तासात स्ट्रॉंग रूममध्ये पाहण्यासाठी हरकत नसल्याचे सांगितल्यानंतर तणाव निवळला. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या नगरपरिषदच्या निवडणुकीतील मतपेट्यासाठी शिवाजी चौक परिसरातील मराठा मंडळाची इमारत स्ट्रॉंग रूम म्हणून वापरण्यात येत आहे. निवडणूक आयोगाने स्ट्रॉंग रूमच्या आतील बाजूस सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत, पण बाहेर स्क्रीन लावलेली नाही. त्यामुळे स्ट्रॉंग रूम परिसरातील दोन तीन घरांच्या वर दोन दिवसापूर्वी खासगी सी सी टी व्ही कॅमेरे बसवले होते. याबाबतची तक्रार निवडणूक आयोगाकडे होताच निवडणूक आयोगाने हे कॅमेरे काढण्यासाठी काही कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली होती. आज दुपारी चारच्या दरम्यान या कर्मचाऱ्यांनी संबंधित घरावरील खासगी कॅमेरे पोलीस बंदोबस्तात काढून घेतले. याची माहिती मिळताच यादव आघाडीच्या कार्यकर्त्यांनी उमेदवारांच्या स्ट्रॉंग रूम परिसरामध्ये ठिय्या मारला. यावेळी कार्यकर्ते आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी सुमित जाधव यांच्यामध्ये वादावादी झाली. यावेळी कार्यकर्त्यांनी खासगी घरावरील कॅमेरे काढणे म्हणजे हे आमच्या अधिकारावर गदा आणण्याचा प्रकार असून ही कारवाई चुकीची आणि संशयास्पद आहे. स्ट्रॉंग रूमच्या पारदर्शकतेबाबत संशय व्यक्त होत असून स्ट्रॉंग रूमच्या बाहेर स्क्रीन लावावी अशी मागणी केली. यावेळी मुख्याधिकारी सुमित जाधव यांनी खासगी घरांच्यावर नुकताच सी सी टी व्ही कॅमेरे बसवल्याने निवडणूक आयोगाच्या कामामध्ये अडथळा निर्माण करण्याचा प्रकार असल्याचे वरिष्ठांनी हे कॅमेरे काढण्याचे आदेश दिले आहेत. उमेदवार अथवा उमेदवार प्रतिनिधींनी स्ट्रॉंग रूममध्ये पाहणी करण्याचा चोवीस तास अधिकार आहे, त्यास आम्ही हरकत घेत नाही असे सांगितल्यावर वातावरण निवळले. तर उमेदवार संदीप पाटील यांनी स्ट्रॉंग रूममध्ये पाहणी करण्यासाठी रूममध्ये पाहणी करण्यासाठी कोणतीही लेखी अथवा तोंडी सूचना निवडणूक आयोगाकडून मिळालेली नाही. त्यांच्या कारभाराबाबत आम्हाला संशय व्यक्त होत आहे. स्ट्रॉंग रूमच्या बाहेर त्यांनी स्क्रीन लावावी अशी मागणी केली. महामिडिया ट्वेंटी फोरसाठी पेठवडगावहून किशोर जासूद.
आज या ठिकाणी वडगाव नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर मराठा समाजा हॉलमध्ये ई व्ही एम मशीन इथं आणून ठेवण्यात ठेवण्यात आलेलं आहे. या हॉलमध्ये ठेवत असताना प-, पोलीस प्रशासन असू दे, निवडणूक आयोगानं आत बंदिस्त कॅमेरे लावलेले आहेत आणि आपल्या सिक्युरिटीसाठी, वडगावच्या जनतेच्या सुरक्षेसाठी किंवा ह्या ई व्ही एम मशीनचे कोणत्याही प्रकारचा घोळ होऊ नये किंवा काय त्या, त्यामध्ये शंका येऊ नये म्हणून या हॉलच्या समोर काही कार्यकर्त्यांनी सुरक्षेसाठी इथं C T C C T V लावलेले आहेत. परंतु निवडणूक आयोगानं असा आय-, आय-, आदेश काढला आहे की खा प्रायव्हेट ह्याच्यामध्ये जे सी सी टी व्ही आहेत ती काढा. त्या अनुषंगानं पोलीस प्रशासनाने ती सी सी टी व्ही काढले, परंतु आज आम्ही नगरपालिकेला एक निवेदन दिले. यामध्ये स्पष्ट आम्ही उल्लेख केला आहे की ह्या इथं ह्यामध्ये आम्हाला फुल बाहेर स्क्रीन लावावी, जेणेकरून इथं पारदर्शक लोकांना समजू दे. पर परंतु अजूनपर्यंत इथं स्क्रीन लावलं नाही. आमच्या सगळ्याच्या वडगावच्या वतीनं आम्ही एक इशारा देतो की इथं जोपर्यंत स्क्रीन लावली जात नाही तोपर्यंत आम्ही इथनं हटणार नाही.
हे सी सी टी व्ही कॅमेरे लावताना उमेदवारांना पूर्व परवानगी दिली होती का?
नाही, कोणत्याही प्रकारची नाही नाही नाही.
पूर्वकल्पना दिली होती का?
वडगाव नगर परिषद हद्दीमध्ये स्ट्रॉंग रूम जेथे की मराठा समाज इथे आपण नगर परिषदेमार्फत तयार केलेला आहे. या ठिकाणी काही खाजगी प्रॉपर्टीवरती सी सी टी व्ही लावलेले आहेत आणि ते का निवडणूक कार्यामध्ये बाधा आणत आहेत अशी आमच्याकडे तक्रार आली होती. त्या अनुषंगाने आज आम्ही प्रशासनामार्फत व पोलिसांच्याकडून या सी सी टी व्ही काढण्याची कार्यवाही पूर्ण केलेली आहे.
आम्ही मोरे फॅमिली इथं राहतो. माझे दोन पुतणे आहेत, माझे भाऊ वारलेले आहेत. आमच्या घरी महिला वगैरे आहेत. आम्ही आमच्या खाजगी प्रॉपर्टीमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत, कारण आता हे जे इथं इलेक्शनचं कार्यालय आहे त्या दृष्टिकोनातून लोक येतात, दंगाधोपा होतो आणि मग आम्हाला इथं जरा सेफ्टी वाटावं म्हणून आम्ही वैयक्तिक इथे कॅमेरे लावलेले आहेत. ते प्रशासनानं कोणतीही आम्हाला म्हणजे आमच्या वैयक्तिक प्रॉपर्टीमधलं असताना प्रशासनाने येऊन ते कॅमेरे काढून नेलेले आहेत. हे चुकीचं केलेलं आहे. कारण हे इथून इथं पुढं जर तिकडे आम्हाला वैयक्तिक जर काही इथं त्रास झाला तर त्याला प्रशासन जबाबदार असेल आणि हे चुकीचं आहे. कारण आज वडगावामध्ये बऱ्याच ठिकाणी वैयक्तिक लोकांनी आपापल्या सेफ्टीसाठी कॅमेरे लावलेले आहेत, तसं आम्ही कॅमेरे लावलेले आहेत. आता वैयक्तिक कॅमेरेसुद्धा काढून येईल तर वडगावातले सगळेच काढले पाहिजेत, मग सेफ्टी कॅमेरे आहेत ते. तर हे चुकीचं आहे, प्रशासनाची ही चूक आहे आणि या असं काही झालं तर याला प्रशासन जबाबदार असेल अशी काही घटना घडली तर.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.